जेवढं सोनं जमा केलं त्याच्या 40% नोटा छापल्या जातात, त्याच्या 60% नोटा छापल्या जातात, पूर्णच्या पूर्ण नोटा छापल्या जात नाही, हे लक्षात ठेवा. असं नाही होत की नाही बा देशात सत्ता आहे, NARENDRA MODI पंतप्रधान आहेत, मग नरेंद्र मोदींनी ठरवावं तर नोटा छापून टाकावं बा आणि प्रत्येक नागरिकाला 10-10 लाखला 10-10 लाख देऊन द्यायचे, त्याला देश श्रीमंत. अरे देश श्रीमंत व्हायला वेळ लागते का? देशाचे पंतप्रधान NARENDRA MODI आहेत, एक हाती सत्ता आहेत, बहुमत आहेत, लोकसभेत बहुमत आहेत, राज्यसभेत बहुमत आहेत, संसदेत बहुमत आहेत. नरेंद्र मोदींनी ठरवलं की नाही बा या देशातल्या लोकांना मला श्रीमंत करायचं आहे. विचार करू आपण, ठीक आहे. सपोज नरेंद्र मोदींनी ठरवलं की या देशातील लोकांना मला श्रीमंत करायचं आहे. नरेंद्र मोदींनी RBIला आदेश दिला, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला, की चला नोटा छापा, या देशातील 150 कोटी जनता आहेत, मला प्रत्येक नागरिकाला, दरडोई कुटुंबाला नाही, प्रत्येक नागरिकाला, प्रत्येकाला 10-10 लाख रुपये वाटायचे आहेत. इमॅजिन करा, जस्ट इमॅजिन, विचार करा, विचार करा, उद्या किंवा आज संध्याकाळी तुमच्या अकाउंटला, प्रत्येकाच्या अकाउंटला 10-10 लाख रुपये आले या देशातील प्रत्येक नागरिकाच्या, काय होईल सांगा. सर्वात पहिले उद्या तुमचं इथं क्लासमध्ये येणं बंद होऊन जाईल, तुम्हाला गरज राहणार नाही शिकण्याची. अरे पैसा आला, घरी 5 लोक आहेत, दानपाची 50 लाख येऊन गेले. त्यानंतर दुसरा जो रोज कामावर जात होता तो माणूस कामावर जाणार नाही, शेतकरी शेतात जाणार नाही, आळशी होऊन जाईल. पैसा आला ना, पैशासाठी चाललो होतो ना आपण. या देशातले उद्योग व्यवसाय सर्व का होऊन जाईल, ठप्प होऊन जाईल. आता मला सांगा, नोटा आल्या 10 लाखाच्या, नोटा खाऊन पोट भरण का? नाही. त्या आता का होईल, एखादी महिना बरं वाटेल, जे काही देशामध्ये कमवलं होतं, उत्पादन झालं ते सर्व लोक खाऊन टाकन, पैसे घेऊ घेऊ, पैशाने देऊ देऊ, बरोबर. पण उद्योगधंदे बंद झाले आहे ना, रोजगार बंद झालाय ना, लोक कामावर जाणं बंद झाले ना, लोकांजवळ आयता आयता पैसा आला ना. दूधवाला दूध विकणार नाही, माली कटिंगचं दुकान बंद करून टाकन, किराणा दुकानाला किराणा दुकान बंद करून टाकन, तो कशाला एवढं सकाळी उठून जाईल? हा, कामगार शेतावर जाणार नाही, कारखाने बंद पडून जाईल, सर्व उद्योगधंदे ठप्प झाले, ठप्प. आता मला सांगा, तुमच्याजवळ 10 लाख रुपये आहेत, तुम्ही मार्केटमध्ये गेले, बिस्किटचा पुडा घ्यायसाठी, साधा बिस्किटचा पुडा, अरे पण गेल्या एक महिन्यापासून कंपनीच बंद आहे ना बिस्किट बनणारी, तुम्हाला त्या दुकानात बिस्किटच भेटणार नाही. तो म्हणून बाबू 2च पुडे आहे, जो 4 रुपयाचं बिस्किट बाबू 50 रुपये द्यावं लागते आता. हा, वाढेल नाही की किंमत वाढते ना, किंमत वाढून जाईल ना, कारण त्याच्याजवळ 2च बिस्किटचे पुडे आहेत, त्याला मागणारे 10,000 आहे ना, सर्वच वाढून जाईल. तुमचा पैसा टिकून टिकून किती दिवस टिकणार आहेत? मार्केटमध्ये काहीच विकायला नाहीये. मग आता तुमच्याजवळ फक्त पैसा आहेत, सांगा काय करायचं आता?
तुमच्या जो फक्त पैसा आहे मार्केटमध्ये काहीच विकायला नाही आहेत, कारण उद्योगधंदे ठप्प झाले आहेत, मार्केट बंद झालं आहेत, कारखाने बंद झाले आहेत, कारखान्यात काम करायसाठी मजूरच नाही आहेत. तुमचा जो पैसा आहे 10 लाख रुपये खिशात आहे प्रत्येकाजवळ, 10 लाख रुपये घेऊन फिरून राहिल्यावर बाबू काहीतरी दे, जेवायला दे. हॉटेलमध्ये काम करणार येणार नाही आचारी, त्यात जो 10 लाख रुपये आले तो कशाला जाईन काम करायला, बरोबर आहे? हॉटेलमध्ये जेवायला भेटणार नाही. विचार करा ना. भरपूरसे लोक असे विचार करतात की बाबा सरकार भयाड आहे का, नोटा छापून टाकायला पाहिजे, देऊन द्यायला पाहिजे, देश श्रीमंत अमेरिकेपेक्षा. अरे लक्षात घ्या, त्या नोटा म्हणजे एक कागद आहे, त्या कागदाच्या मोबदल्यात जोपर्यंत काही भेटत नाही तोपर्यंत त्या कागदाला किंमत नाही. लक्षात घ्या. केरळमध्ये पूर आला होता मोठ्या प्रमाणात, एका वर्षाची गोष्ट आहे, मी स्वतः ती बातमी पाहिली. पूर आला केरळमध्ये, त्या गावामध्ये पाणीच पाणी गेलं, पूर्ण पाणीच पाणी घुसलं गावामध्ये, प्रत्येकाच्या घरी पाणी गेलं, प्रत्येकाच्या घरी. सरकारने मदत केली वेगवेगळ्या प्रकारची, लोकांना बाहेर निघता येत नव्हतं, बाहेरच्याला त्या गावात जाता येत नव्हतं, एवढा पूर होता. दोन दोन मजली पाणी भरलं होतं. ज्यांचे ज्यांचे आता एकच मजली घर आहे ते वाहून गेले होते बरेचसे लोक. ज्यांचे 3 मजली 2 मजली घर आहे ते एक मजल्यावरून दुसऱ्या मजल्यावर आले, दुसऱ्या मजल्यात पाणी घुसलं, तोही वाहून गेला. ज्याच्याकडे 3 मजली घर आहे तो 3 मजल्यावर आला, पण येताना सर्वांनी आपल्यासोबत सोनं आणि पैसा घेऊन गेले, बाकी कपडे गिपडे वाहू दिले सर्व, पण सोनं ठेवलं आणि पैसा ठेवला. सरकारची मदत येऊन राहिली होती हेलिकॉप्टरनी, कोणी धान्य टाकत होतं, कोणी रेडीमेड जेवणाचे पॅकेट बनलेले पोळी भाजीचे वरतून फेकत होते हेलिकॉप्टरमधून, कारण हेलिकॉप्टर उतरूच शकत नव्हतं, मदत पोहोचू शकत नव्हती, प्रत्यक्ष माणसं पोहोचू शकत नव्हते. कुटकुट देणारे मोठं शहर होते वाला, पूर्ण केरळमध्ये परिस्थिती आली होती. त्यात एक तो आठवते मला, तर तो माणूस नोटांची गट्टी असं हालून राहिला होता की बा ह्या नोटा आहे, मला काहीतरी जेवायला दे. आता विचार करते, तो नोटा होत्या, जेवण नव्हतं, त्या नोटाला किंमत नव्हती तेव्हा. अशी परिस्थिती आहे. आलं लक्षात? म्हणून या देशातील सरकार असे नोटा छापू शकत नाही, प्रोडक्शन पण लागेल ना, आणि नुसतं नोटा छापून द्यायच्या, लोकल वाटून द्यायचा, लोकांनी कामधंदे बंद करून टाकायचे, का होईल, देश चालन कसा? आलं लक्षात? म्हणून आता याच्यात कोणी विचारलं का नोटा छापत का नाही, तर कारण सांगायचं हे म्हणून छापत नाही. मग RBI आपल्याकडे कंट्रोल ठेवते की सरकारला पहिले गोल्ड जमा करायला होते, एवढं गोल्ड जमा करा तरच आम्ही तेवढे त्याच्या 40% 50% आम्ही नोटा छापू आणि मग तुम्हाला देऊ. सरकार काही आदेश देऊ शकत नाही RBIला असं की नोटा छापा म्हणून. आलं लक्षात?